आंबिवली मोहने परिसरात अंबुजा सिमेंटचा प्लांट होऊ घातला आहे. या ठिकाणी आज आपण पाहू शकता की याच मोहने परिसरातील ही जी NRC कंपनीच्या कंपाऊंड होतं, या कंपाऊंडच्या आतमध्ये सध्या प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून या प्लांट बाबतची सुनावणी सुरू आहे. या प्लांटसाठी हजारो या आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थांनी हरकती घेतलेल्या आहेत. या सिमेंटच्या प्लांटमुळे प्रदूषण होईल, तसेच या ठिकाणी शेती आहे, याचा जो परिणाम आहे हा शेतीवर देखील होणार आहे. त्यामुळे एकंदरीत आपण या ठिकाणी पाहू शकता की जे स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांनी या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित आहेत. त्या ठिकाणी त्यांनी हरकती घेतलेल्या आहेत. आपल्यासोबत सामाजिक संस्थेचे देखील काही पदाधिकारी आहेत. दादा, काय सांगाल, आज या ठिकाणी प्लांट जे सुरू होणार आहे यावर हरकतीचा तुम्ही देखील हरकत घेतली आहे.
आज इथं NRC company इथे अदानी समूहाचा अंबुजा सिमेंटचा एक मोठा प्रकल्प येतोय. त्या संदर्भात आम्ही हरकती घेऊन झालो होतो. आज त्याच्या जनसुनावणीसाठी आज आम्ही इथं आलो होतो. मुळात हा विनाशकारी प्रकल्प आहे. इथे आजूबाजूला सगळी गावं आहेत, मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या आहे, लोकवस्ती इथे आहे. या सिमेंटच्या या सगळ्या प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होणार आहे. लोकांना दमा, TB किंवा कॅन्सर सारख्या आजारांनी लोकांना भविष्यात त्रास होऊ शकतो, त्वचा रोगाचा त्रास होऊ शकतो. इथं आजूबाजूची जी शेती आहे, भात शेती असो किंवा फळबागांची शेती आहे, त्याचं नुकसान होणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे याला लागूनच 500 मीटर व 1000 मीटर अंतरावर दोन नद्या आहेत. ती जी उल्हास नदी आहे, जी नदी वाचवण्यासाठी गेले आम्ही 11 वर्ष झाले संघर्ष करतोय. आतापर्यंत 48 दिवस आम्ही या नदीपात्रात आंदोलन केलं होतं. जर हा सिमेंटचा प्रकल्प आला तर ही भविष्य नदीचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. याच्यासाठी आम्ही हरकत नोंदवली. इथं लागूनच आंबिवली रेल्वे स्टेशन आहे. हजारो प्रवासी रोज लोकलमधनं प्रवास करतात. या सगळ्या या सिमेंटच्या या प्रदूषणामुळे त्या लोकांना देखील याचा मोठ्या प्रमाणावर प्रदूषणाचा सामना करावा लागू शकतो. आज या संदर्भात खरं तर कलेक्टरनी स्वतः यायला हवं होतं, स्वतः तर आले नाहीत, परंतु आज ही जी सुनावणी हा निव्वळ खेळ, त्यांना जे करायचंय ते ते करणार आहेत व लोकांनाही जे करायचंय त्यांना जे करायचंय ते लोकही करणार आहेत. याचा
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
लवकर याच्या विरुद्ध आम्ही, मी कल्याणकर सामाजिक संस्था किंवा कल्याण शहरातले किंवा इतर कोणी, आम्ही सर्व याच्या विरोधात लवकरच जन आंदोलन उभं करणार आहोत.
आपल्यासोबत काही ग्रामस्थ देखील आहेत. दादा, काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी हरकत घेण्यासाठी आलात, काय तुमची मागणी असणार आहे?
आमची मागणी एकच आहे, तर सिमेंट फॅक्टरी जी पहिल्या स्टार्टिंगला बघायला गेला तर अंबुजा सिमेंट, अंबुजा सिमेंटमधील लोक जे आणतात, आता पण घेऊन येतात, परंतु काय माहिती का, कामं करायला जातात तर तो काम जो आहे ना, एकदम काम केल्याच्या नंतर तोपर्यंत तो एकदम जोपर्यंत समजा ओला आहे, सुका आहे, तोपर्यंत चांगल्यापैकी राहतं, नंतर मग तो गलायला सुरुवात होतो अंबुजा सिमेंट. त्याच्यामुळे ती फॅक्टरी नकोच आहे. काय माहितीये का, दुसरं चालेल, जर काय समजा ACC झाला, बाकी हे झाला, या कंपन्या चांगल्या आहेत नाही, ही कंपनी बोलतो एकदम गेलेली कामाची आहे.
आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहेत, ते देखील सकाळपासून याच ठिकाणी आहेत. श्रीधरजी, काय सांगाल तुम्ही एकंदरीत आता ही जी प्रकल्प हा जो इथे राबवला जातोय, प्रत्यक्षात असा इतका मोठा प्रकल्प येतोय, स्थानिकांची काहीतरी विचारपूस करायला पाहिजे होती किंवा त्यांच्यासोबत बैठक घ्यायला पाहिजे होती. एकंदरीत असं काही इथं झालं घडलेलं दिसत नाही, काय सांगाल?
ते मुळात ही जी सुनावणी लावली आहे ना, ही फार कमी वेळामध्ये सुनावणी लावली आहे. ऑनलाईन त्याचा जो पर्यावरणाचा जो अहवाल आहे तो पण फार शॉर्ट टाइममध्ये प्रसिद्ध केलेला आहे. आणि लोकांना अपेक्षा होती इथं काय होतं हे मुळातच लोकांना उशिरा कळायला लागलं. कारण वर्तमानपत्रात जी जाहिरात आली ती 2 वर्तमानपत्रात मिळाली. इथले लोकल माजी नगरसेवक आहेत दयानंद शेट्टी, त्यांनी ती जाहिरात वाचल्यानंतर कळालं लोकांना की या ठिकाणी अदानीचा ग्राइडिंगचा एखादा सिमेंटचा प्रोजेक्टचा फॅक्टरी येते. आणि सुरुवातीला अदानींनी ही जमीन घेतली रहेजाकडून. त्या जमिनीच्या व्यवहारामध्ये इथल्या लोकांचे पैसे बाकी आहेत, कामगारांचे, जमिनीचे देणे बाकी आहेत, इथल्या लोकांचे देणे बाकी आहेत. लोकांचा आक्रोश तुम्ही बघितला किती मोठ्या प्रमाणात लोक आज यांचे फॅमिली बरबाद झालेली आहे. आणि सिमेंटची जी ग्राइडिंग हे म्हणतात की आम्ही कसलंही प्रदूषण करणार नाही. मुळामध्ये या जिल्ह्याची तहान भागवणारी या बाजूला उल्हास नदी आहे, त्या बाजूला तुमची काळू भातसा नदी आहे, या नद्यांच्या मध्ये असलेला प्रकल्प आहे. आणि हे म्हणतात की काहीच प्रदूषण होणार नाही. काळू नदी या इंडस्ट्रियल एरियामुळे प्रदूषित झाली आहे. उल्हास नदीवर निकम आंदोलन करतायत, तर तो मुद्दा यांनी सोडवलेला नाहीये. या प्रदूषण महामंडळ असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल. आणि मग आता हे असं इतकं सगळं म्हणजे अदानीचं ऑलरेडी झारखंडला त्यांनी एक सिमेंटचा प्लांट बंद केलेला आहे आणि इथं न सांगता तुम्ही तो सिमेंट फॅक्टरी कशी काय आणतात? ते म्हणतात फॅक्टरी नाही, आम्ही बाहेरून लोडिंग करून आणणार. त्रास तर इथल्या लोकांना होणारच ना. तर तुम्ही IT sector आणा, म्हणजे IT sector आणला असता तर इथल्या लोकांना रोजगार मिळाला असता. आणि जिथं त्यांनी क्षमता सांगितली 1500, मुळात इथं या NRC मध्ये एक नंदनवन म्हणून ओळखलं जायचं. इथं कायदेशीर 4500 लोक कामाला होते आणि तुम्ही लोकांना लालच दाखवून हे असं बेकायदेशीर काम करता, हे व्हायला नाही पाहिजे. इथल्या लोकांनी जरा पुरेपूर विरोध करणार आणि कायदेशीर लढाई लोक लढतील.
एकंदरीतच या प्रकरणी कायदेशीर लढाई देखील लढली जाणार असल्याचं आपल्या लोकांनी सांगितलं. आपल्यासोबत काही राजकीय पदाधिकारी देखील आहेत. ताई, काय सांगाल या ठिकाणी एकंदरीतच जे ग्रामस्थ आहेत त्यांना विश्वासात न घेता एकंदरीत आज ही सुनावणी करण्यात आली आहे, फार कमी कालावधी सुनावणीसाठी होता असं देखील काही लोकांचं मत आहे. आता तुमची काय मागणी असणार?
नाही, माझी मागणी, मी आता जेव्हा आम्हाला तिथे हरकती घ्यायला सांगितलं तेव्हा मी तर प्रथम हाच मुद्दा मांडला की ही सुनावणी आहे हेच आधी लोकांना माहिती नाहीये, त्यामुळे एक महिन्याच्या नोटीस पिरियडवर सुनावणी झाली पाहिजे आणि सुनावणी तरीही हा फार्स आहे, हे सगळं ठरलेलं आहे. परंतु मी शिवसेना,
तुमचा राजकीय पक्ष म्हणून विरोध असणार काय ना?
माझा एक नागरिक म्हणून पण विरोध आहे आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुद्धा विरोध आहे. माझं जे कार्यक्षेत्र आहे भिवंडी लोकसभा, तर ह्या भिवंडी लोकसभेमध्येच हा कारखान्याचा विषय आहे आणि इथे आम्ही सर्व ताकद लावून हा कारखाना सिमेंट कारखाना होऊन देणार नाही.
आपल्यासोबत या ठिकाणच्या मनसेच्या माजी ज्या स्थानिक नगरसेविका आहेत त्या देखील आहेत. ताई, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी हरकती घेण्यासाठी इथे उपस्थित आहेत, या फॅक्टरीच्या बाबत तुमची भूमिका काय असणार?
विरोध आहे पूर्ण आमचा, झालंच नाही पाहिजे.
तरी आज सुनावण्या सुरू आहेत, भविष्यात तुम्ही काय पावलं उचलणार आहात?
होऊनच देणार नाही, बंद करू पूर्ण मोर्चे, आंदोलन करू, पूर्ण चार बाजूचे गाव उठून इथे हे करू आम्ही. पण होऊन तर देणारच नाही, कारण आमच्या स्वतःच्या जागा सुद्धा तिथे आहेत.
एकंदरीत आपण जर या ठिकाणी पाहिलं तर स्थानिक ग्रामस्थांचा तर विरोध आहेतच, मात्र या ठिकाणच्या लोकप्रतिनिधी देखील या प्रकल्पाला कडाडून विरोध केलाय. या प्रकल्पामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात प्रदूषण होईल. या ठिकाणी वाहणारी जी नदी आहे त्या नदीचं देखील प्रदूषण होईल. एकंदरीतच या प्रकल्पाचा विरोध पाहता आता सरकार याबाबत काय भूमिका घेते हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे.